नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 डिसेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात म्हणजे उद्या सकाळी 8:30पर्यंत राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम चक्रीवादळाचा जो काय राहिलेला अंश आहे तो तमिळनाडू आणि आता त्याला अंश कर्नाटकच्या भागांच्या आसपास पोहोचत आहे आणि ही सिस्टीम उद्यापर्यंत अरबी समुद्रात येईल आणि अरबी समुद्रामध्ये आल्यानंतर पुन्हा याला बळकटी मिळण्याची शक्यता आहे. सोबतच या सिस्टीमचा प्रभाव असा होतो की सध्या राज्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग किंवा वारे पाहायला मिळतात. जमिनीलगतचे वारे थोडेसे वेगळे आहेत, जे की उत्तर पूर्वेकडून दक्षिण पश्चिमेकडे जमिनीलगतचे वारे सध्या पाहायला मिळत आहेत. आणि त्यासोबतच राज्यात या सिस्टीमच्या प्रभावाने बऱ्याच ठिकाणी ढगाळ हवामान आहे, त्यामुळे दिवसा किंवा दिवसाचे जे काही तापमान आहे ते थोडंसं आज कमी पाहायला मिळेल. सध्या राज्यात बऱ्याच ठिकाणी ढग दिसत आहेत, त्यात सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नांदेड, लातूर, तसंच इकडे गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी बऱ्यापैकी जास्त ढग दाटलेत. आणि जर आपण पहिल्यांदा जिल्हानिहाय पाहूयात, मग नंतर तालुकानिहाय अंदाज पाहूयात. तर येत्या 24 तासामध्ये आपल्याला सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूरच्या दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. तसेच गडचिरोलीच्याही दक्षिण भागात पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस हलक्या मध्यम स्वरूपाचा असेल. त्यानंतर सिंधुदुर्ग, गोवा, पुण्याचे काही भाग असू शकतात. अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड या ठिकाणी ढगाळ हवामान बऱ्यापैकी जास्त प्रमाणात पाहायला मिळेल आणि झाले तरी एखाद्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. मोठ्या पावसाचा अंदाज नाही किंवा पावसाची खूप मोठी शक्यता नाही, ढग जास्त करून राहतील. आणि राहिलेल्या ठिकाणी सुद्धा पावसाचा कसलाही एक अंदाज सध्या दिसत नाही. राहिलेल्या जिल्ह्यात हवामान कोरडे राहील. आणि तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, त्यानंतर पंढरपूर, माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, जत, कवठे महांकाळ, मिरज, शिरोळ, भुदरगड हे जे काय दक्षिणेकडील काही तालुके आहेत या ठिकाणी पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. तसेच सिरोंचा, अहेरी या तालुक्यांमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता बऱ्यापैकी आहे. बाकी या जिल्ह्यांनी या तालुक्यांव्यतिरिक्तही जो आपण जिल्ह्याने अंदाज दिलेला आहे त्यानुसार पाऊस राहील, पण या तालुक्यात थोडीशी विशेष शक्यता दिसते म्हणून त्या तालुक्यांची नाव घेण्यात आले आहेत. बाकी सध्याची अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.